नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण कच्च्या केळ्याचे चिप्स बनवणार आहोत. तर पाऊस भरपूर आहे आणि आपल्याला पावसामध्ये काहीतरी कुरकुरीत खावंसं वाटतं, तेव्हा तुम्ही ह्या केळीचे वेपर्स बनवून किंवा चिप्स बनवून ठेवू शकता. आणि हे केळीचे जे चिप्स आपण बनवून ठेवलेले आहेत ते तुम्ही दहा ते पंधरा दिवस आरामात खाऊ शकता. तर खूप सारे एकदाच बनवायचे आणि छान पाऊस आल्यानंतर असं तळायला तळ लगेच तळायची सुद्धा गरज नाही. एका डब्यामध्ये आपल्याला घालून ठेवायचं आहे आणि दहा ते पंधरा दिवस आरामात टिकतात. तर अगोदर केळं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ते कच्ची केळी आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला त्याची साल काढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी केळीची साल काढून घेते आहे. फटाफट निघते, काहीच वेळ लागत नाही. पाहू शकता इथे मी सगळ्या केळीचे आता साल काढून घेणार आहे. तर फटाफट होते, याला असं काही नाही की गच्च असते, खूप निघत नाही. फक्त हाताला थोडंसं तेल लावून घ्या, कारण चिकटपणा खूप असतो, चिकट होतात आणि हात थोडेसे काळे होतात. पटापट आपल्याला प्रोसेस करून घ्यायचे समोरची. त्याच्यानंतर आता एका केळीचे दोन तुकडे केलेले आहेत मी. तर अशा प्रकारे दोन तुकडे करून घ्यायचे आहेत सगळ्याच केळीचे मी. तुम्हाला कोणत्या साईजचे बनवायचे किंवा कसे चिप्स बनवायचे त्याच्यानुसार मी अशा प्रकारे लांब लांब बनवून घेते. तुम्ही गोल गोल पण बनवून घेऊ शकता. तर अशा प्रकारे खिसून घ्यायचं, एकदम छान असा लेयर्स तयार येतात, त्याचे लेयर्स होतात बाहेर. पाहू शकताय तुम्ही, इतके छान असे चिप्स होत आहेत, एकदम पातळ पातळ. आणि असं नाही की लगेचच्या लगेच तळल्यानंतर कडक होतात का नाही, कुरकुरीत होतात का नाही, एकदम कुरकुरीत आणि पांढरे शुभ्र हे बनवून तयार होतात. मला तर खूप आवडले, भरपूर सारे मी बनवलेले आहेत. पाहू शकताय पटापट असे आता मी सगळेच खिसून घेणार आहे आणि छान असे चिप्स काढून घेणार आहे. इथे आता मी सगळ्या जे केळीचे चिप्स काढून घेतलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही, एकदम पातळ असे. आता आपल्याला लगेच तळून घ्यायचं याला. केळी लगेच अशी काळी काळी पडते, म्हणून आपल्याला काय करायचं, लगेच तळायचं आहे. तर इथे तेल ठेवलं होतं मी तळण्यासाठी. तेल तेल गरम झालेलं आहे. गरम गरम तेलामध्ये आता आपल्याला हे केळीचे टाकून घ्यायचे केळी आतमध्ये. तर जेवढी मावेल ना तेवढी टाकायची आहे, एकमेकांना चिक चिकटणार नाहीत. पैस पैस टाकायचं आपल्याला, जास्त जवळजवळ नाही टाकायचं. तर पाहू शकता मी पटापट टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला खालून छान असे तळल्यानंतर दुसऱ्या साईडने पलटवून टाकायचं आहे आणि दुसऱ्या साईडने पण छान असं तळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता किती पांढरे शुभ्र असे झालेले आहेत. दोन मिनटं अजून तळून घेऊयात, छान असा कुरकुरीतपणा येईल. तर आपले हे चिप्स रेडी आहेत, एक तर फक्त पाच मिनिटात झालेले आहेत. पाहू शकता एकदम कुरकुरीत. आता मी पटकन बाहेर काढते याला आणि राहिलेले जे आहेत तेही आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायचे आहेत.
तेही मी पटापट टाकणार आहे आता तेलामध्ये आणि छान तळून घेणार आहे. खूप छान होतात bhaji करायला तरी जास्त टाईम लागतो. अगदी थोड्या वेळामध्ये मस्त तुम्ही हे वेपर्स आणि चहाचा आनंद घेऊ शकता पावसामध्ये. तर नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडतील. आणि गरम गरम तळल्या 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 बाहेर काढल्या काढल्या आपल्याला त्याच्यावर लाल तिखट आणि मीठ घालायचं आहे. आणि तुम्ही चाट मसाला पण घालू शकता, पण मी ते लाल तिखट आणि मीठच घातलेलं आहे. लाल तिखट आणि मीठ घातल्यानंतर इतके भन्नाट लागत होते ना, खूप मस्त लागत होते. तर हे सगळे राहिलेले पण टाकून घेतलेले आहेत आता मी. आणि माझ्या मुलाला तर खूपच आवडले, तर आम्ही दोघं मस्त एन्जॉय करतोय. मस्त कुरकुरीत झाले होते. नक्की ट्राय करा प्लीज. आता जाता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.